श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. जर तुम्हाला आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल ना, तर काही गोष्टींकडे इग्नोर करणं खूप महत्त्वाचं असतं. पण नेमकं आपल्याला हे जमत नाही. आणि तुम्हाला सांगू, जे लोक यशस्वी होतात ना, ते बऱ्याच वेळेला बऱ्याच गोष्टींकडे इग्नोर करत असतात. तुम्ही बघता, यूट्यूबवर आहात किंवा आयुष्यात आहात, जी लोक लवकर सक्सेस झालेत, पटकन त्यांना यश मिळाले, ते अजिबात कोणाकडे लक्ष देत नाहीत. त्यांनी बऱ्याच गोष्टी इग्नोर केलेल्या असतात, म्हणून तर ते पुढे गेलेले असतात. आणि आपल्याला काय झालेलं असतं, आपल्या डोक्यात ना अनेक वर्षापूर्वीचे विचार घोळत असतात. कोणीतरी आपल्याला काहीतरी बोललेलं असतं, तेवढंच आपण घेऊन बसलेलो असतो आणि हे डोक्यातून आपण विचार काढायलाच तयार नसतो. त्याच्यासोबत आपल्या डोक्यात चांगलेसुद्धा, म्हणजे आपल्याबद्दल चांगलेसुद्धा बोललेले असतात, पण ते आपल्या कधीच लक्षात येत नाही. नेहमी आपल्या डोक्यात ना वाईट कोणतरी बोललेलं असतं. मग तुम्ही सांगा, जर तुम्ही असं वाईट म्हणजे कोणी काय काय बोललेलं किंवा असं नको ते विचार डोक्यात घेऊन जर पुढे जात असाल, तर तुम्ही कसं सक्सेस व्हाल? कधीच सक्सेस होऊ शकणार नाही ना. यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे, नेहमी आता एखादं काम हाती घेताय ना, त्याबद्दल पॉझिटिव्हच विचार करायचा. कितीही अपयश आलं, कितीही त्रास झाला, तरी मी तिथपर्यंत पोहोचणार आणि त्यासाठी पोहोचायसाठी मला पॉझिटिव्ह काय काय बोललं पाहिजे याकडे लक्ष द्या. जेवढं तुम्ही ना इग्नोर कराल ना, तेवढं तुम्ही लाईफमध्ये किंवा आयुष्यात पुढे जाल. तुम्हाला एक माझा अनुभव सांगते. ज्यावेळेला मी वैष्णवी देवीला गेलेली, तो एक व्हिडिओ मी टाकलेलाच आहे यूट्यूबवर. त्यावेळेला ना कसं झालेलं, ट्रिपला जायचं आहे म्हटल्यावर सगळी माहिती घेतलेली. मग आम्हाला असं समजलेलं वैष्णवी देवी ना खूप अवघड आहे किंवा तिथं खूप थंडी असते, 12 ते 13 किलोमीटर पायी चालावं लागतं, आराम करायला म्हणजे तिथं काहीतरी आराम करायला सुखसोयी नाहीत, असं म्हणजे बरंच काही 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 आम्हाला डोक्यात भरलेलं होतं. पण ज्यावेळेला मी वैष्णवी देवीला गेले ना, त्यावेळेला जाताना ना काहीसुद्धा आम्ही घेतलेलं नव्हतं. माझा भाऊ आमच्यासोबत होता, त्याने आम्हाला एकच सांगितलेलं, काही घ्यायचं नाही, फक्त एकच टार्गेट ठेवायचं, एका दिवसात आपण वैष्णवी देवी सकाळी लवकर जाऊन संध्याकाळपर्यंत रिटर्न यायचं. आणि त्यानं सरळ सांगितलं, काही नाही आहे, खूप सोपं आहे, फक्त तुम्ही अवघड वाटून घेऊ नका, मी जाऊन आलोय. आणि आम्ही सुद्धा त्याच्यावर विश्वास ठेवून गेलो. जाताना ना आम्ही स्वतः पाहिलं, काही लोकांनी ना बॅगा घेतलेल्या, कोणी काही सामान घेतलेलं आणि एवढा 12 किलोमीटरचा प्रवास करायचा होता. आमच्याकडे काहीच सामान नव्हतं, फक्त 2-3 सॅक होत्या, त्यामध्ये पण खायचे पदार्थ होते, बाकी कपडे हे अजिबात आम्ही घेतलं नव्हतं. आणि वैष्णवी देवीकडे एवढी थंडी असते, बऱ्याच जणांनी आम्हाला सांगितलेलं तिकडं थंडीचा खूप त्रास होतो, पण ना आम्ही बिना स्वेटरचं त्या ठिकाणी गेलेलो. म्हणजे का तर तेवढं आमच्यात जिद्द होती की नाही, आपण आलोय ना बघायचंच, कितीही त्रास होऊ दे, कितीही काही होऊ दे. एवढी भूक लागलेलं, कधीसुद्धा एवढं चाललेलं नव्हतं, तरीसुद्धा चाललो. आमच्याबरोबर आमची छोटी मुलं होती. का तर एकदा ठरवलेलं नाही जायचंय, आपण इथं आलोय, आता आयुष्यात परत येऊ का नाही माहिती नाहीये, आलोय तर आपण दर्शन घेऊनच जायचो. आणि आम्ही गेलो, रस्त्यात खूप अडचणी आल्या.
खूप त्रास झाला, पण आमच्याकडे पर्याय नव्हता, कारण जरी अर्ध्या रस्त्यात थांबलो तरी राहिलेलं आपल्याला रिटर्न यावं लागणार आहे. आणि तिथं वैष्णवी देवी दुसऱ्यांच्या तोंडून ऐकण्यापेक्षा आपल्याला आयुष्यात एकदा चान्स मिळालाय तर तो का गमवा, अशा विचाराने आम्ही तिथपर्यंत गेलो. तिथलं दर्शन हे व्यवस्थित घेऊन आलो. येताना एवढं थंडी वाजत होती तरी त्या थंडीला म्हणजे तुम्ही जर विचार केला, यातल्या बऱ्याच ताई जाऊन आल्या असतील, बऱ्याच जाणार असतील, तुम्हाला माहिती असेल वैष्णवी देवीवर खूप थंडी असते, तरीसुद्धा त्या थंडीचा आम्हाला अजिबात त्रास झाला नाही. कारण एक मनात असं हे होतं की नाही, आम्ही तिथं जाऊन आलोय आणि आम्हाला ते मिळालेलं आहे. अगदी तसंच आहे, तुम्हाला आयुष्यात पुढं जायचं आहे ना, तुम्ही ना काही लोकांच्याकडे इग्नोर करायला शिका आणि इग्नोर केल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. तुम्हाला सांगायचं तर असं एक उदाहरण सांगते. हे बघा, आपलं घर आपण स्वच्छ करतो, पण एखादं कोणी जर आलं आणि त्यामध्ये जर कोणी म्हणजे असं काहीतरी पसारा विस्कटला किंवा काही कचरा केला तर आपल्याला किती वाईट वाटतं, किती राग येतो. आपण काय करतो, पटकन तो कचरा कचरा पेटीत टाकून देतो आणि परत घर स्वच्छ ठेवतो. का तर स्वच्छ घर सगळ्यांना आवडतं. अगदी तसंच आपण आपल्या मनाचाही विचार करायचा. एखादा आला आणि तुम्हाला पटकन काहीतरी बोलून गेला तर तुम्ही तो त्रास करून घ्यायचा नाही. ते जे काही बोललेलं आहे ना ते सगळं घेऊन कचरा कुंडीत टाकून द्यायचं. यामुळे काय होतं, तुमच्या मनावरचा स्ट्रेस कमी होतो, त्रास कमी होतो. जर तुम्हाला सांगितलं की एखाद्याबद्दल चांगलं बोला तर किती वेळ तुम्ही बोलू शकता. आता तुम्हाला सांगितलं माझ्याबद्दल जर चांगलं बोलला, तुम्ही एक 10 मिनिटं माझ्याबद्दल चांगलं बोलू शकता, पण 2 तास तुम्ही माझ्यातले वाईट गुण दाखवू शकता की त्या अशाच करतात, म्हणजे जे काही असेल ते असेल. हेच असतं ना, आपल्या माणसाचा हा स्वभाव आहे. आपल्याला एखाद्याबद्दल ना चांगलं नाही बोलता येत, चांगलं बोलायचं सांगितलं की 10 मिनिटं बोलणार, पण वाईट बोलायचं म्हटलं ना आपण भरभरून बोलवत असतो. म्हणजे त्यामुळं ना तुम्ही बोलताना सुद्धा विचार करा. एखाद्याला तुम्ही जर वाईट बोलत असाल ना तर तेच तुमच्याकडे दुप्पट होऊन ते वाईट परत येणार आहे, आणि एखाद्याबद्दल जर चांगलं बोलत असाल ना तर ते दुप्पट होऊन तुमच्याकडे परत येणार आहे. त्यामुळं ना तुम्ही सुद्धा बोलताना ना दुसऱ्यांशी काय बोलायचं हे बघा. आणि आयुष्यात जर पुढं जायचं असेल ना, इग्नोर केल्याशिवाय पर्याय नाही. काही गोष्टी इग्नोर करा. यूट्यूबवर मी बघते बरेच जण सांगतात की आम्हाला वाईट कमेंट करतात, काही नाही, इग्नोर करा. जर तुम्ही त्या कमेंटकडे लक्ष देत बसला ना तर आयुष्यात कधीच पुढे जाणार नाही. या एकच टार्गेट ठेवायचं की चांगल्या गोष्टीसुद्धा आपल्या आयुष्यात घडतायत, मग चांगल्या गोष्टींकडे फोकस करा. तुम्हाला एक सांगू का, अशा माणसांपासून लांब राहायचं जे तुम्हाला ना नेहमी काही ना काहीतरी बोलत असतात, किंवा असे बघा आपल्या आजूबाजूला शेजाबाजारी अशी माणसं असतात जी एका म्हणजे याचं त्याला सांग, त्याचं याला सांग, अशा माणसांपासून ना खरं लांब राहावा. का तर ती सवय आपल्याला लागते आणि तुम्हाला माहिती आहे वाईट सवयी लगेच लागतात, पण चांगल्या सवयी लागायला खूप म्हणजे खूप वेळ लागतो आणि त्यासाठी खूप त्रास सहन करावा लागतो. तुम्हाला जर म्हणजे खरंच पुढं जायचं असेल ना ह्या गोष्टी आहेत ना, तुम्ही इग्नोर केल्याशिवाय पर्याय नाही. कारण आपलं हे असंच असतं, आपण वाईट गोष्टीकडे लगेच अट्रॅक्ट होतो, पण चांगल्या गोष्टीकडे कधी अट्रॅक्ट होत नाही. तुम्ही बऱ्याच वेळेला ट्रॅव्हलिंग करता, तुम्हाला माहीत आहे, ज्या वेळेला तुम्ही ट्रॅव्हल्सनं प्रवास करता त्यावेळी तुम्हाला सांगितलं जातं भरपूर सामान घ्या, तुम्हाला काही प्रॉब्लेम येत नाही, ट्रॅव्हल्सवाले तुमचं सगळं सामान घेतात. आपल्यालाही भारी वाटतं की पाहिजे ते नेता येतं. हे जर ST महामंडळाने प्रवास केला तर तुम्हाला लिमिटेडच सामान न्यावं लागतं. आणि हे जर तुम्ही स्वतःच्या गाडीने प्रवास करत असाल तरीसुद्धा तुम्ही लिमिटेशन म्हणजे असतं प्रत्येक गोष्टीवर. पण ज्या वेळेला तुम्ही विमानाने प्रवास करता त्यावेळेला त्यांचं मर्यादितच सामान न्यावं लागतं, कारण जर वरती जायचं असेल तर जास्त वजनाचं सामान नेऊन चालत नाही. अगदी आयुष्यात ही तसंच आहे. तुम्हाला जर खरंच यशस्वी व्हायचं असेल, यशाचा खूप मोठा टप्पा गाठायचा असेल ना, तर तुम्हाला ना डोक्यात कमी विचार आणि जास्तीत जास्त पॉझिटिव्ह विचारच घेऊन पुढे जायचे. ते तसंच आहे, ज्या वेळेला तुम्ही इतर लोकांच्या सोबत बसाल ज्यांचे विचार खरोखर खराब असतात, त्यावेळेला तुमच्या डोक्यात फक्त खराबच विचार राहणार आहे, तुम्ही नाही पुढे जाऊ शकणार. मग आता तुम्ही ठरवायचं आहे की तुम्ही काय करायचं आहे. तुम्हाला काही गोष्टी इग्नोर, हे बघा पर्याय नसतो आयुष्यात, अशा गोष्टींना इग्नोर करण्याशिवाय पर्याय नसतो. आणि अशी ज्या लोकांनी काही गोष्टी इग्नोर केल्या ना, आपण बघतो ज्या वेळेला टीका कधी होते, जे यशस्वी लोक होतात ना त्यांच्यावरच टीका होते. जे असे काही कामधंदा नसतो ना त्यांच्यावर कधी कोण टीका करतच नाही, कारण ते काही कामच करत नाहीत. पण जे पुढे जातात, काही ना काहीतरी करत असतात ना, त्यांच्यावर नेहमी टीका होत असते. ज्यावेळेला आपल्यावर टीका व्हायला लागेल ना त्यावेळेला समजायचं आपण कुठेतरी यशस्वी होतोय, आपण कुठेतरी पुढे चाललोय. मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत असते, यूट्यूबमध्ये तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल ना तर तुम्ही कोणाकडे सुद्धा लक्ष देऊ नका, फक्त तुमच्या व्हिडिओकडे लक्ष द्या, तुमचा कंटेंट कसा चांगला होईल याकडे लक्ष द्या. कोण काय म्हणतंय, कोण काय कमेंट करतंय याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. फक्त फोकस यूट्यूबचे व्हिडिओ किंवा तुमच्या आयुष्यातील जे काही ध्येय असेल ना त्याकडेच फोकस करायचा. भले कितीही टीका करू द्या, इग्नोर करायचं, हसायचं, ठीक आहे आहे हो म्हणायचं, ओके म्हणायचं आणि पुढं जायचं. त्याच वेळेला तुम्ही सक्सेस होऊ शकाल. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.